संस्थेला काम करताना सुरुवातीला कोणत्या अडचणींचा सामना करावा लागला?
भागीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून सगळ्यात मोठी अडचण वाटतं की महिलांना एकत्र करणं, कारण का महिला नेहमीच आपल्या घर, प्रपंच, मुलं याला खूप प्राधान्य देतात. त्यामुळं कुठलाही उपक्रम घ्यायचा असेल तर त्यांचं आधी काउन्सिलिंग करणं, त्यांना पटवून देणं की बाबा नाही, तुमच्या हिताचं आहे, मग त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि असं करत करत आम्ही महिलांना एकत्र करत होतो आणि मग आमचे जे काय उपक्रम आहेत त्या माध्यमातून राबवतो.
संस्थेमुळे महिलांमध्ये कोणते मोठे बदल दिसून आले?
महिलांना जे आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवले गेले पंधरा वर्षात, त्यातलं प्रामुख्याने मी म्हणेन की महिलांची आर्थिक सबलीकरण हे हा खूप महत्त्वाचा विषय माझ्या दृष्टिकोनातनं, कारण का आर्थिकदृष्ट्या त्या जर सक्षम झाल्या तर नक्कीच खूप वेगळा बदल त्यांच्यात होतो, आत्मविश्वास वाढतो, काहीतरी त्यांच्या आयुष्यात करायची त्यांना उमेद जागी होते आणि मग घर प्रपंच सांभाळत खूप छान काम त्या आजपर्यंत करत आलेल्या आहेत. हेच मला वाटतं त्यांची प्रगतीची वाटचाल आहे.